Hi, hello, good evening. आता संध्याकाळचे 6 वाजलेलं आहे आणि इकडं भाकरीचा ऑर्डर आलेला आहे आणि हे शनिवारचा ब्लॉग आहे आणि शॉर्टमध्ये पण घातलेला आहे मी. आणि भाकरीचा ऑर्डर आलेलं आणि त्याचा व्हिडिओ थोडंसं आहे. हे संध्याकाळी मी काय काय स्वयंपाक केलेला आहे आणि हे भाकरी किती किती केलेलं आहे ते पण सांगणार आहे. आणि मक्याच्या भाकरी 25 आणि बाजरीच्या भाकरी 25 केलेलं आहे. आणि इकडं भाकरी झालेलं आहे. हे बघा, एवढं भाकरी झालेलं आहे आणि शेवट ते बाजरीच्या भाकरी राहिलेलं आहे एक दोन. इकडं ताई ते करायला लागल्यात. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा.
हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता संध्याकाळचं 8 वाजलेलं आहे आणि इकडं बाजरीचं भाकरी आणि मक्याच्या भाकरीचा ऑर्डर आलेलं आणि ते भाकरी आता करून झालेलं आहे आणि बाकीचा स्वयंपाक पण चाललेला आहे. आणि इकडं संध्याकाळचा दिवा पण लावलेला आहे. आजचा स्वयंपाक काय काय आहे दाखवतो. आणि आजचा भाजी काय आहे, कारल्याची भाजी बनवले, हे बघा. आणि आमटी पण झालेलं आहे. आणि इकडं दोडक्याची चटणी करायचं आहे. आणि आत्ताच भाकरी झालेलं आहे, अजून ते काढायचं आहे, ते पीठ सांडलेलं आहे. इकडे दोडक्याची चटणी करायचं आहे, ते दोडका भाजून घ्यायला लागल्यात.
इकडं हे ब्लॉग आहे रविवारचं. आणि इकडं रविवारचं संध्याकाळ स्वयंपाक चाललेला आहे. अमावस्या आहे आज रविवार, कारण मी दिवसभर काय व्हिडिओ केलेलं नाही. आणि आता संध्याकाळी ग्रंथाचं वाचन पूर्ण झाले आता आणि त्याचं उद्यापन आहे. आणि असं शुक्रवार, शनिवार, रविवार असं 5 झालेलं आहे आणि आज शेवट आहे आणि त्याचं उद्यापन आहे. आणि इथं संध्याकाळचा स्वयंपाक पण करायला लागलो आम्ही. ताई भाकरी पण केलेलं आहे. आणि इकडे मी भेंडीची भाजी करायला लागलं आणि हिरव्या मिरच्या टाकलेला आहे, मसाला, जिरं, मोहरी, टोमॅटो सगळं टाकून भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे भेंडी पण चिरून भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे शेवग्याची आमटी पण झालेलं आहे. आणि नैवेद्यासाठी पण काय काय आहे ते पण शेअर करणार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आणि इकडं ताई भाकरी करून झालेलं आहे, खडा करायला लागल्या तव्यामध्येच, ते गरम करून मिरच्या त्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे बघा आंबील घुगऱ्या करायचा आहे आज. आंबील घुगऱ्या आणि वरण भात असं स्वयंपाक नैवेद्यासाठी करणार आहे. आणि आज ते सगळं काय काय करणार आहे ते सगळं शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज अमावस्या आहे. मग ते आमच्या ताई ते सगळे आज गावाला गेलेले आहेत आणि दिवसभर कोणीच नव्हतं. ताई आणि मी अशी सगळं तेवढंच होते. मग सगळे आता गेले होते आणि आता संध्याकाळचं या लागल्यात. आणि घुगरं बघा, 5 वस्तू केलेलं आहे मी. जरा गहू, तांदूळ आणि ज्वारी आहे, शेंगदाणा सगळं घेतलेलं 5 प्रकारचं. तिकडं कुकर लावलेलं आहे आणि इकडं आंबील करायचं आहे. हे आंबील पण आता नाचणीचं आंबील करायला लागलो आहे. इकडं ताई करायला लागल्या आणि तिकडं गावाकडे गेलेले आहेत. म्हणजे आज अमावस्या पण आहे, लई दिवस आला गावाला गेले नाही म्हणून आमच्या लक्ष्मीचे मम्मी पप्पा आणि ते सगळेजण त्यांनी गेलेले आहेत गाडी घेऊन. आणि आता इथं संध्याकाळी यायला लागल्यात परत, म्हणून त्यांच्यासाठी पण स्वयंपाक करायला लागला मी इकडं. आणि ताई भाकरी करून खरडा पण झालेला आहे आणि इकडं आंबील करायला लागल्यात. आणि आंबील झाल्यावर चुलीवर, त्याच चुलीवर भात पण ठेवायचा आहे. आणि आजचा नैवेद्य काय काय आहे ते पण शेअर करणार आहे. आणि इकडं आंबील बघा, पहिलं ते दही टाकून पाणी टाकून ते सगळं मिक्स करून आपण ताक कसं बनवतो तसं बनवून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आणि परत पाणी आणि पीठ टाकून सगळं ढवळून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर लसूण आणि मीठ टाकून उकळायला ठेवायचं आहे. लसूण पण त्यामध्ये टाकायचं आहे. आणि अशीच आता इकडे जेवायला आलेला आहे तो, त्याला भूक लागलेला आहे. आता वाजले 8 वाजलेला आहे. ते आता जेवणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता आज आहे रविवार आणि आज संध्याकाळचा ब्लॉग सुरू केलेला आहे आणि दिवसभर काही व्हिडिओ केलेला नाही. आणि आता हे संध्याकाळचं बाळूमामांचं आज उद्यापन आहे. आज रविवार 3 दिवस आलं, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवारचं आज उद्यापन आहे. आणि ते कसं उद्यापन करतो मी ते शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला आता इकडे नैवेद्यासाठी काय काय बनवलं ते पण दाखवतो. पुऱ्या पण झालेला आहे, आता शिजलेला आहे आणि वरण पण झालेलं आहे.
आणि इकडं आंबील पण झालेलं आहे आणि ते चुलीवर ठेवले होते ते शिजलेलं आहे. आणि इकडं भात पण झालेला आहे, हे बघा. आणि इकडे नैवेद्याचं ताट तयार करतो आणि आरती त्या नैवेद्य दाखवून आरती त्यान करून आणि 5 पोरांना पण जेवायला बोलवायचं आहे. वरण भात आणि खरडा भाकरी आंबील घुगऱ्या असं बाळूमामांचा नैवेद्य केलेला आहे. आता मी नैवेद्य दाखवतो, मग नारळ पण वाढवायचा आहे.
आरती करून घेतो आम्ही सगळे मिळून. आता ही आरती करून घ्यायचं आहे. आरती झाल्यानंतर नारळ फोडायचा आहे. मग नंतर 5 पोरांना घेऊन त्यांचं पण त्यांना वरण भात आंबील घुगरे असं जेवायला द्यायचं आहे. चला इकडे झालेलं आहे नारळ आरती करून झालेलं आहे. हे बघा आम्ही ऊद घातलेला आहे, त्यामुळं ते आरती करून झालेलं आहे. आणि इकडं ऊद पण घातलेलं आहे, म्हणून असं घरभर सगळं धूर आहे. आणि पोरांना बसायला इथं मी शॉल पण टाकलेला आहे. पोरांना आता पोरं आलेले आहेत 5 पोरं, त्यांचं पाय तेन धुवून त्यांना भंडारा लावून हे बघा इकडं ते हळदी कुंकू लावतो, पाय धुवून घेतलेलं सगळं पोरांचं आणि त्यांच्या कपाळावर भंडारा लावून. आणि कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि त्यांना आता जेवायला वाढून दिलेलं आहे, त्यांना आशिष पाणी द्यायला लागला आहे. आणि त्यांचं झाल्यावर त्यांचं जेवण झालेलं आहे आणि त्यांचं सगळ्यांचं पाया पडून आता व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. आणि त्यांनी पण इकडं त्यांचं पोरांचं पाया पडायला लागल्या. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.